मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आता आपण आहोत बसमध्ये. बसमध्ये आपण काही प्रवास करीत नाहीत, मात्र ही जी किंवा ही जी मी बातमी आपल्याला सांगणार आहे अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. नाशिकवरून त्र्यंबकेश्वर रस्त्यावर ह्या बसने अचानक पेट घेतला. ही बस आता सध्या उभी आहे खादी ग्रामोद्योग समोर. यामध्ये वीस ते पंचवीस प्रवासी होते. प्रवासी असताना नाशिक मार्गे ही बस त्र्यंबकेश्वरला जात होती, मात्र या बसने अचानक पेट घेतला आणि खादी ग्राम उद्योग येथे ही बस थांबलेली आहे. कंडक्टर आणि ड्रायव्हर यांनी प्रसंग धाव राखत सर्व प्रवाशांना उतरून दिले आणि सर्व प्रवासी सुखरूप आहेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला एक सांगतो की महाराष्ट्रातील एस टी महामंडळाचा जो बसचा प्रश्न आहे हा काही सुटेना. अनेक ठिकाणी बस बंद पडतात, अनेक ठिकाणी पेट घेतात, नागरिकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था नाही, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. नाशिकवरून त्र्यंबककडे ह्या जाणाऱ्या बसने पेट घेतला. आपण हे सार्थक न्यूजच्या माध्यमातून पाहू शकतात. हे सिलेंडर आहे, याचा उपयोग त्यांनी केलेला आहे, मात्र ते चालू होतं की नाही हा मोठा प्रश्न आहे. आपण ड्रायव्हरची कॅबिन पाहू शकतात. ही संपूर्ण जळालेली ड्रायव्हरची कॅबिन मी आपल्याला दाखवित आहे. ड्रायव्हर सीट जळालेला आहे. त्यानंतर पुढचा जो पोर्शन आहे त्या पुढच्या पोर्शननी पेट घेतलेला होता. खरं तर ड्रायव्हर आणि कंडक्टरचं कौतुक करणं फार गरजेचं आहे. त्यांनी सर्व प्रवाशांना उतरून दिलं. कोणत्याही प्रकारची जीवितहानी इथे झालेली नाहीये, त्याबद्दल ड्रायव्हर आणि कंडक्टरचं खऱ्या अर्थाने कौतुक केलं आहे. मात्र त्या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित राहतो, तो प्रश्न म्हणजे एस टी महामंडळाच्या ज्या बसेस आहेत त्या बसेसची सुरक्षितता कोण राखणार, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पण गाडीची पुढील बाजू पाहणार आहोत. ही जी गाडी आहे ही या ठिकाणी पेट घेतलेला आहे. आपल्याला दिसतंय ड्रायव्हर आणि कंडक्टरने प्रसंग धाव राखला आणि गाडीचे जे पेट घेतलेलं ठिकाण होतं ते त्यांनी वर करून दिलेलं आहे. एका बाजूला आपल्याला पाणी दिसत आहे. मशीन मधून अचानक पेट घेतल्याने ही गाडी थोडक्यात वाचली असं एकंदरीत म्हणावं लागेल. मात्र एस टी महामंडळामध्ये आता सुरक्षित किती आपण प्रवास करतो हे पाहणं गरजेचं आहे. सार्थक न्यूज साठी मी योगेश घुगे, सातपूर, Nashik. धन्यवाद. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.